काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
सागरे मग प म ध प नि नि सा, स रे नि ध म प ग म ग रे सा रे नि सा.
मनाशी ध्यास घेऊन आज तुडव वाट तू, चोखून देर तुझ तू सार, तुडव वाट तू.
धगधगता श्वास आता बेभान पेटू दे, पडू दे पाऊल पुढं. सधी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी.
आज या कॉसमॉस बँकेच्या आळंदीच्या शाखेचा 37वा वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करतोय. बँकेने आतापर्यंत उंच शिखरावरती भरारी मारलेली आहे. खऱ्या अर्थानं त्याचं श्रेय बँकेचे सर्व कर्मचारी, अधिकारी वर्ग यांना देणं क्रमप्राप्त आहे. खऱ्या अर्थानं कॉसमॉस बँक आळंदीत आली त्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांच्या आजोळघरी बँक होती आणि आता तिथली जागा कमी पडत होती म्हणून बँकेने स्थलांतर केलं आणि ह्या जागेमध्ये बँक अनेक वर्ष या ठिकाणी कार्यरत आहे. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेल गेला गगनावरी, या उक्तीप्रमाणे खरंच बँकेने उत्तुंग अशी भरारी घेतलेली आहे. अनेक बँकांच्या शाखा कार्यरत आहेत. मी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सर्व स्टाफ, कर्मचारी वर्ग, अधिकारी वर्ग यांना मनापासून धन्यवाद देतो. बँकेचा उत्कर्ष तुमच्या हातून असाच यापुढे व्हावं आणि आम्हाला आमच्यासारख्यांना कर्ज मिळण्यासाठी सुलभ व्यवस्था तुम्ही करून द्यावी अशी विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बँकेच्या 37व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आता उपस्थित असलेले आपले सर्वांचे आदरस्थान वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक सचिव हरिभक्तपरायण चंदिले नाना महाराज, सर्व उपस्थित ग्रामस्थ, मान्यवर, बँकेचे ब्रँच मॅनेजर, सर्व स्टाफच्या उपस्थितीत आत्ता बँकेचा हा 37वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात, गोड वातावरणात आपण साजरा केला. खरं तर या बँकेचं आणि आमचं नातं म्हणजे आळंदी शाखा चालू व्हायच्या अगोदर खडकी ब्रँचला जवळ असल्यामुळे तिथं व्यवहार चालू आमचे होते, परंतु इथं दिलीप खेडकर साहेब आणि भाऊ पाटील हे त्यावेळेस त्या ब्रँचमध्ये त्यांचं जाणं येणं असल्या कारणाने आमचं खातं तिथं सर्व व्यवहार तेच पाहिजे. आणि मग
जे आपल्यासाठी एवढंच एक बोललं आहे, बँकेच्या संदर्भातलं जे त्यांना माहीत आहे, तर त्यांना मी एकच सांगतो सर, तुमच्या सहकार्याशिवाय बँक इथं चालणं किंवा उभं राहणं शक्य नाही. तर तुमचं सहकार्य आम्हाला कायम लागेल आणि आम्ही तुम्ही म्हटल्याप्रमाणे सस्मित सेवा आणि तत्पर सेवा हे आम्हाला जे बँकेत आल्यानंतर जे बाळकडू मिळालं आहे ते तत्पर सेवा आणि सस्मित सेवा हेच मिळालं आहे, हे सदैव पुढे चालू राहील.
मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांचे सर्व इथे आलेल्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की ज्यावेळी इथे नरहरी चौधरी आमच्या संस्थेत प्रमुख होते, तर आमच्या मोठ्या भावांना सांगितलं आणि म्हणून आम्ही इतरत्र बँकेमध्ये काही ठेवून न ठेवता या बँकेतलं आम्हाला दुसऱ्या क्रमांकाचं खातं मिळालं. म्हणजे आमची एवढी या बँकेची प्रगती आम्हाला सर्व आवडलं होतं. मग आमच्या सर्व देखील ठेवी साहेबांना कल्पना आहे, तर आमच्या इथेच असतात. मला एवढंच सांगायचं आहे की मग सर्व शाखेंमध्ये आपली आळंदी शाखा निदान पुणे जिल्ह्यात तरी प्रथम क्रमांकाची असेल आणि हो अशी मी सदिच्छा करतो. आम्हाला इथे नेहमी खूप सहकार्य या बँकेत. मग आम्ही इथं
हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. बँकेची असेच प्रत्येक वर्षी प्रगती हो, उच्च पदावर बँक जावं हीच आमची.
नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी. नव्या पर्वाची ही वाट, संकटांना देऊ मात, भिडवूया.